नमस्कार मित्रो, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. काल म्हणजे 6 जुलै 2023 रोजी मनोज जरांगे पाटील यांची शांतता रॅली हिंगोलीमध्ये संपन्न झालेली आहे आणि या रॅलीसाठी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाज हा हिंगोलीमध्ये दाखल झालेला होता. त्यांच्या उपोषणानंतर त्यांनी हिंगोलीपासून शांतता रॅली करायला सुरुवात केलेली आहे आणि मराठवाड्यातील 8ही जिल्ह्यांमध्ये ही रॅली ते करणार आहेत. मित्रो, आज आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये जाती जातीचं जे राजकारण आहे किंवा जाती जातींमध्ये त्या ठिकाणी तेढ निर्माण होण्याची जी शक्यता आहे ती मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली आहे. परंतु असं असूनही त्या ठिकाणी मराठ्यांची ही जी रॅली आहे किंवा मनोज जरांगे पाटील यांची जी सभा आहे त्या सभेमध्ये त्यांनी काही महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी मांडलेले आहेत आणि हे मुद्दे आज आपण चर्चा करणार आहोत किंवा या मुद्द्यांना अनुसरून आपण आज या ठिकाणी काही गोष्टींचा खुलासा करणार आहोत की त्यांच्या रॅलीमध्ये त्यांनी अनेक गोष्टींचा त्या ठिकाणी खुलासा केलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये हे जे जातीवितुष्ट त्या ठिकाणी निर्माण होत आहे त्याला आळा घालण्यासाठी किंवा ते त्या ठिकाणी बंद करण्यासाठी देखील त्यांनी याच्यामध्ये अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत. तर त्या सगळ्या गोष्टींची आपण चर्चा करणार आहोत. मी स्वतः त्या रॅलीला त्या ठिकाणी उपस्थित होतो, त्यांचं भाषण संपूर्ण या ठिकाणी मी ऐकलेलं आहे. त्यानंतर आज सकाळी जाऊन म्हणजे रविवारी मी त्यांची भेट देखील घेतलेली आहे. त्यांना एक पत्रसुद्धा माझ्या कडून मी या ठिकाणी दिलेलं आहे आणि या सगळ्या गोष्टींचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे की ही जी जातीय तेढ त्या ठिकाणी निर्माण होत आहे किंवा अशा प्रकारचं जे वातावरण निर्माण होत आहे त्याला आळा कसा घालायचा, तर हे काही मुद्दे त्या ठिकाणी आज मी चर्चा करणार आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा मला वाटलेला आहे किंवा काल मी जे त्या रॅलीमध्ये पाहिलेलं आहे तिथं स्वतः असताना की सगळे जे राजकीय नेते आहेत ते सर्वसामान्यपणे त्या ठिकाणी त्या रॅलीमध्ये वागत होते. म्हणजे आमदार असो किंवा खासदार असो, हे सामान्य कार्यकर्ते त्या ठिकाणी झाले होते. ही ताकद मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानं सामान्यांना दिलेली आहे. या अगोदर आपण पाहिलेलं आहे की नेते हे निवडणूक झाल्यानंतर जनतेला कवडी मोलही किंमत देत नाहीत हे आपण पाहिलेलं आहे. परंतु याच्यामध्ये किंवा या रॅलीमध्ये आपण असं पाहिलेलं आहे की सगळे नेते जे आहेत ते सामान्य त्या ठिकाणी झाले होते आणि जनतेमध्ये ते मिसळले होते. त्यांना ऑकवर्ड वाटत होतं हे मी स्वतः पाहिलेलं आहे. त्या नेत्यांची नावंसुद्धा मी या ठिकाणी तुम्हाला सांगू शकतो. परंतु हे जे घडलेलं आहे याचं एकमेव कारण असं आहे की या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी जो या समाजाला त्या ठिकाणी बळ दिलेलं आहे त्या बळातूनच म्हणजे मतदान हे किती महत्त्वाचं असतंय या बळातून हे सगळे नेते रस्त्यावरती आलेले आपण पाहतो किंवा आलेले आपल्याला पाहायला मिळतात. म्हणून जनतेला या ठिकाणी सगळ्यात मोठी जी ताकद आहे ती मतांची ताकद आहे आणि ती जनतेनं वारंवार त्या ठिकाणी दाखवून देणं गरजेचं असतंय. तसं हे सगळे नेते जे आहेत ते जनतेचे सेवक असतात किंवा त्यांनी जनतेची सेवा केली पाहिजे अशा प्रकारचं निवडणुकीमध्ये त्यांनी आश्वासनं दिलेली असतात किंवा सेवा करण्यासाठीच त्या ठिकाणी ते असतात. परंतु आपण पाहतो की हे जे चित्र आहे ते पूर्णतः वेगळं त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. कुठल्याही प्रकारचा सेवक हे नेते आजचे मानत नाहीत, परंतु ही ताकद त्या ठिकाणी सामान्यांच्या हाती मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनानं दिलेली आहे. म्हणून हे सगळे नेते या रॅलीमध्ये त्या ठिकाणी कोणी पाणी वाटताना त्या ठिकाणी दिसलेलं आहे किंवा कोणी त्या ठिकाणी सामान्य म्हणून चालताना आपण पाहिलेलं आहे. हा एक महत्त्वाचा मुद्दा त्या ठिकाणी मला वाटतो. त्यानंतर त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे की नेत्यांनी मला या समाजातील लोकांना किंवा मराठा समाजातील लोकांना इतकं त्या ठिकाणी पॉवरफुल बनवायचं किंवा त्यांच्या मध्ये इतकी ताकद निर्माण करायची की ही सगळी जी लोकं आहेत किंवा हे जे नेते आहेत चपलांसकट त्यांच्या पाया पडले पाहिजे, चपलांसकट तुमच्या पाया पडतील अशा प्रकारचं वाक्य त्या ठिकाणी त्यांनी वापरलेलं आहे किंवा ते म्हटलेले आहेत. आणि हे काही अंशी याच्याकडे जर आपण पाहिलं पॉझिटिव्हली तर हे सत्य आहे की नेत्यांनी जनतेचे सेवक म्हणून त्या ठिकाणी राहिलं पाहिजे, परंतु परिस्थिती फार वेगळी आहे. आज आपण पाहतो की गडगंज संपत्ती कमवणारे नेते आहेत, परंतु ते जनतेचं कुठलंही हित त्या ठिकाणी पाहत नाहीत. तर हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, त्यांनी शांततेचं आवाहन या रॅलीमध्ये केलेलं आहे की ज्यावेळेस त्यांनी उपोषणाला सुरुवात केली त्याच वेळेस त्या ठिकाणी ओबीसी समाजातील काही नेत्यांनी म्हणजे एक दुसरं आंदोलन किंवा दुसरं एक उपोषण स्थळ त्यांच्याच शेजारीच्या गावामध्ये त्या ठिकाणी निवडलं आणि तिथं आंदोलन केलं. इतक्या प्रचंड समोरासमोर दुसरं आंदोलन होत असताना देखील त्यांनी सांगितलं की मराठा समाजाला मी शांत राहण्याचं आवाहन केलं आणि मराठा समाजानं ते माझं ऐकलं. तर ही फार मोठी गोष्ट त्या ठिकाणी आहे. अशा प्रकारची ज्यावेळेस आंदोलनं होतात तर दोन्ही समाजामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये तणाव निर्माण होत असतो आणि हा तणाव त्या ठिकाणी निवळला गेला पाहिजे किंवा हा तणाव कमी झाला पाहिजे. या दृष्टीनं दोन्ही बाजूच्या नेत्यांनी त्या ठिकाणी जनतेला आवाहन करणं आवश्यक असतं. मनोज जरांगे पाटलांनी काल त्यांच्या सभेमध्ये हे आवाहन त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे शांतता राखण्याचं आवाहन त्यांनी सगळ्या जनतेला त्या केलेलं आहे. आणि त्यांनी सांगितलेलं आहे, त्यांचं एक वाक्य त्या ठिकाणी आहे की कोणत्याही ओबीसी कार्यकर्त्याच्या अंगावरती मराठ्याने धावून जाऊ नये किंवा गेलं नाही पाहिजे, अशा प्रकारचं स्पष्ट त्या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की कोणत्याही गोरगरीब ओबीसीच्या अंगावरती मराठ्यानं धावून जाऊ नका. त्याच पद्धतीनं कोणत्याही ओबीसीनं मराठ्याच्या देखील अंगावरती धावून येऊ नये, गावामध्ये शांतता आणि सलोखा राहील अशा पद्धतीनं त्या ठिकाणी दोघांनीही काम केलं पाहिजे किंवा दोघांनीही त्या पद्धतीनं वागलं पाहिजे असं स्पष्ट त्या ठिकाणी त्यांच्या रॅलीमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतरचा पुढचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की हे आंदोलन जे आहे ते आम्ही फक्त आमचा हक्क किंवा अधिकार त्या ठिकाणी मागत आहोत, कुणाचंही आम्ही हिरावून घेणार नाहीत किंवा कुणाचंही त्या ठिकाणी आम्हाला जे आरक्षण आहे ते नाही पाहिजे, आमच्या वाट्याचं किंवा आमच्या हिश्श्याचंच आरक्षण आम्ही मागत आहोत आणि आमची लढाई ही कोणाबरोबरही नाही, ती फक्त या ठिकाणी शासनाबरोबर आहे आणि शासनानेही आमची मागणी मान्य केली पाहिजे. म्हणून इतर समाजाने देखील ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ही जी लढाई आहे ही शासनाच्या विरुद्ध आहे, ही कोणत्याही समाजाच्या किंवा कुठल्याही त्या ठिकाणी नेत्याच्या किंवा कुठल्याही ओबीसी कार्यकर्त्याच्या किंवा इतरांच्या विरुद्ध नाही, तर ही सरकारच्या विरुद्ध आहे. तर हे महत्त्वाचा एक मुद्दा या सगळ्या गोष्टींमध्ये त्या ठिकाणी मला वाटतो. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा मुद्दा किंवा त्यांचं एक वाक्य होतं की सगळ्यांना समान न्याय मिळाला पाहिजे. याच्यामध्ये फक्त ते मराठ्यांनाच न्याय मिळाला पाहिजे असं नाही म्हणत, तर याच्यामध्ये OBCमध्ये ज्या काही जाती आहेत त्यांना देखील न्याय मिळाला पाहिजे असं म्हणतात. सर्वांना समान न्याय मिळाला पाहिजे असं घटना सांगते, अशा प्रकारचं वाक्य त्यांनी वापरलेलं आहे. हे अत्यंत महत्त्वाचं वाक्य आहे, कारण घटनेमध्ये या ठिकाणी ह्या गोष्टींची तरतूद आहे की सगळ्यांना समान न्याय मिळाला पाहिजे, सामाजिक न्याय मिळाला पाहिजे. मग त्याच्यामध्ये मराठी असतील किंवा इतरही जातीचे लोक असतील, त्यांनी कैकाडी समाजाचं त्या ठिकाणी एक उदाहरण दिलेलं आहे आणि कशा प्रकारे कैकाडी समाजामध्ये देखील एकच जात असून तीन प्रवर्गामध्ये ती विभाजित झालेली हे त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचं एक उदाहरण त्या ठिकाणी दिलेलं आहे. तर हे समान न्याय जो आहे तो मिळणं गरजेचं आहे की घटनेचा संदर्भ त्या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे. तर हे महत्त्वाचं आहे आणि हा मुद्दा अतिशय महत्त्वाचा त्या ठिकाणी मला वाटतो. या ठिकाणी बोलत असताना त्यांनी काही OBCंचे जे नेते आहेत त्यांच्यावरती देखील टीका केलेली आहे आणि ही टीका करत असताना त्यांनी त्यांच्या त्या शैलीमध्ये केलेली आहे. परंतु माझं या ठिकाणी असं म्हणणं आहे की ते नेते आहेत आणि नेते नेत्यांबद्दल त्या ठिकाणी बोलू शकतात, परंतु सर्वसामान्यांनी नेत्यांबद्दल बोलू नये. मग मराठा समाजाचे सर्वसामान्य जे कार्यकर्ते आहेत किंवा मनोजदादा जरांगे पाटलांचे जे कार्यकर्ते आहेत किंवा सर्वसामान्य जे मराठे आहेत यांनी कुठल्याही दुसऱ्या नेत्याविषयी त्या ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी बोलू नये किंवा वाईट अशा प्रकारचं कुठलंही वक्तव्य करू नये. या ठिकाणी जे मोठे नेते आहेत दोन्ही समाजाचे, मग ते OBCचे असतील किंवा मराठी, हे बोलू शकतात, त्यांच्यामध्ये त्या ठिकाणी ते म्युच्युअल अंडरस्टँडिंग असतं. परंतु सर्वसामान्यांनी मग ते OBC असोत किंवा मराठा असोत यांनी कुठल्याही नेत्याबद्दल वाईट बोलू नये किंवा कुठल्याही नेत्याचा अपमान होईल अशा प्रकारचं वक्तव्य त्या ठिकाणी सामान्यांनी करू नये, हे फार महत्त्वाचं आहे, हेही त्या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीनं जातीय जी तेढ आहे किंवा जातीय त्या ठिकाणी जी विपरीत अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होत आहे, तर तीही परिस्थिती टाळण्यासाठी या ठिकाणी दोन्ही समाजानं सोबत राहून काम केलं पाहिजे किंवा दोन्ही समाजानं एकमेकांच्या भावना त्या ठिकाणी समजून घेतल्या पाहिजे. आज सकाळी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना देखील त्यांनी याच गोष्टीचा उल्लेख केलेला आहे की शांतता गावामध्ये राहिली पाहिजे, दोन्ही समाजाने एकमेकांना समजून घेणं गरजेचं आहे. त्याचसाठी हा व्हिडिओ या ठिकाणी मी बनवलेला आहे. मित्रो, तुमच्या जर काही प्रतिक्रिया असतील किंवा तुम्हाला याबद्दल काय वाटते, कृपया तुम्ही कॉमेंटमध्ये त्या ठिकाणी टाकू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.